नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy चे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत ऑगस्ट महिन्यातील चालू घडामोडी भाग 3. चला तर मग सुरू करूया आंतरराष्ट्रीय घडामोडींपासून. पहिली आंतरराष्ट्रीय घडामोड, भारताने आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये तिसरा क्रमांक पटकावला. खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्रवरील 15व्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाने पदक तालिकेत तिसरा क्रमांक मिळवला आहे. 3 सुवर्ण आणि 2 रौप्य पदके जिंकून भारताने सिंगापूरसह संयुक्तपणे तिसरे स्थान पटकावले. पदक तालिकेत इराणचा अधिकृत संघ 5 सुवर्ण पदकांसह प्रथम क्रमांकावर आहे. पुढील घडामोड, माजी जर्मन चान्सलर अँजेला मर्केल यांना 2022चा युनेस्कोचा शांतता पुरस्कार मिळाला. माजी जर्मन चान्सलर अँजेला मर्केल यांना निर्वासितांचे स्वागत करण्याच्या प्रयत्नांबद्दल युनेस्को शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. United Nations Educational, Scientific and Cultural ऑर्गनायझेशनच्या वेबसाईटनुसार मर्केल यांना 2015मध्ये 1.2 दशलक्षाहून अधिक निर्वासितांचे स्वागत करण्याच्या धाडसी निर्णयासाठी 2022 फेलिक्स होफाउट बॉयनी युनेस्को शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुढील घडामोड, लिबर्टी मेडल 2022 युक्रेनचे राष्ट्रपती झेलेन्स्की यांना देण्यात येणार आहे. नॅशनल कॉन्स्टिट्यूशनल सेंटरने जाहीर केले आहे की झेलेन्स्की यांना ऑक्टोबरमध्ये एका समारंभात रशियन जुलूमशाहीचा सामना करताना स्वातंत्र्याचे वीर संरक्षक म्हणून सन्मानित केले जाईल. राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी युक्रेनियन लोकांचे रशियन जुलूमशाहीविरुद्ध स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी धैर्याने नेतृत्व केले आणि त्यांच्या धैर्याने जगभरातील लोकांना उदारमतवादी लोकशाही आणि कायद्याच्या राज्याचे रक्षण करण्यास प्रेरित केले. पुढील घडामोड, 17 वर्षीय पायलट मॅक रदरफोर्डने जगभरात एकट्याने उड्डाण करण्याचा विक्रम केला. 17 वर्षीय वैमानिक मॅक रदरफोर्ड हा बल्गेरियात उतरल्यानंतर एक लहान विमानातून जगभर एकट्याने उड्डाण करणारा सर्वात तरुण व्यक्ती ठरला, जिथे 5 महिन्यांपूर्वी त्याचा प्रवास सुरू झाला. मॅक रदरफोर्ड एक बेल्जियन ब्रिटिश दुहेरी नागरिक त्याचे कार्य पूर्ण करण्यासाठी आणि 2 गिनीज वर्ल्ड रेकॉर्डवर दावा करण्यासाठी बल्गेरियाची राजधानी सोफियाच्या पश्चिमेकडील हवाई पट्टीवर उतरला. स्वतःहून जगभर उड्डाण करणारी सर्वात तरुण व्यक्ती बनण्याबरोबरच रदरफोर्ड हा मायक्रोलाइट प्लेनमध्ये जगाला प्रदक्षिणा घालणारा सर्वात तरुण व्यक्ती आहे. बघूया पुढील घडामोड. जागतिक नेत्यांच्या यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिले स्थान मिळवले. सलग तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींनी पहिला क्रमांक मिळवला आहे.
अमेरिकेतील डेटा इंटेलिजन्स कंपनी मॉर्निंग कन्सल्टच्या सर्वेक्षणानुसार 75% रेटिंगसह नरेंद्र मोदी अग्रस्थानी राहिले आहेत. नरेंद्र मोदी यांच्यानंतर अनुक्रमे मेक्सिकोचे राष्ट्राध्यक्ष मॅन्युअल लोपेज ओब्राडोर आणि इटलीचे पंतप्रधान मारिओ द्राघी यांचा क्रमांक आहे. बघूया पुढील घडामोड. मिस दिवा युनिव्हर्स 2022. कर्नाटकातील 23 वर्षीय दिविता राय हिने मिस दिवा युनिव्हर्स 2022चे प्रतिष्ठित खिताब जिंकले. प्रतिष्ठित स्पर्धेच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित एका भव्य समारंभात तिला सत्ताधारी मिस युनिव्हर्स 2021 हरनाज संधू यांनी मुकुट घातला. 71व्या मिस युनिव्हर्स स्पर्धेत दिविता राय भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे, जिथे गेल्या वर्षी हरनाज संधूला विजेते म्हणून मुकुट देण्यात आला होता. तेलंगणाच्या प्रज्ञा अय्यागरीला मिस दिवा सुपर नॅशनल 2022 घोषित करण्यात आले. पुढील घडामोड. 67वा फिल्मफेअर पुरस्कार 2022 जाहीर झाला. टाइम्स ग्रुपने सादर केलेल्या 67व्या फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यात 2021मधील सर्वोत्कृष्ट भारतीय हिंदी भाषेतील चित्रपटांचा गौरव करण्यात आला. जिओ वर्ल्ड सेंटर येथे आयोजित 67व्या फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यात 2021मध्ये प्रदर्शित झालेल्या चित्रपटांचा सन्मान करण्यात आला. बॉलिवूड अभिनेता रणवीर सिंग आणि अर्जुन कपूर यांची सह-होस्ट म्हणून घोषणा करण्यात आली. शेरशहा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार देण्यात आला आणि रणवीर सिंग या अभिनेत्याला सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि क्रिती सेनॉन या अभिनेत्रीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. बघूया पुढील घडामोड. गौतम अदानी जगातील तिसरे सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आहेत. मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक बिल गेट्स आणि LVMHचे सहसंस्थापक बर्नार्ड अर्नॉल्ट यांना मागे टाकून अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी हे जगातील तिसरे सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आहेत. हा बहुमान मिळवणारे ते पहिले भारतीय ठरले आहे. जगातील तिसरी सर्वात श्रीमंत व्यक्ती होण्याचा मान मिळाला कारण त्यांची एकूण संपत्ती 137.4 बिलियन US dollar झाली. विद्यार्थी मित्रांनो, वळूया राष्ट्रीय घडामोडीकडे. हरिद्वार भारतातील सर्वोत्कृष्ट महत्त्वाकांक्षी जिल्हा घोषित करण्यात आला. नीती आयोगाच्या आकांक्षी जिल्हा कार्यक्रमाअंतर्गत सर्वोत्कृष्ट आकांक्षी जिल्ह्याचे लक्ष्य हरिद्वारच्या पवित्र शहराला देण्यात आले. भारतातील सर्वोत्कृष्ट महत्त्वाकांक्षी जिल्हा होण्याबरोबरच जिल्ह्याला 3 कोटी रुपयाचे अतिरिक्त वाटप देखील मिळाले. पुढील घडामोड. भारताच्या पहिल्या स्वदेशी विकसित हायड्रोजन इंधन सेल बसचे अनावरण करण्यात आले. हायड्रोजन फ्युअल सेल बस पुण्यात KPIT CSIRद्वारे विकसित केली गेली आहे आणि ती देशातील पहिल्या खऱ्या अर्थाने स्वदेशी विकसित हायड्रोजन इंधन सेल बस म्हणून ओळखली जात आहे. पुढील घडामोड. सुपर वासुकी भारतीय रेल्वेची सर्वात लांब मालवाहतूक ट्रेन बनली.
भारतीय रेल्वेने सुपर वासुकी या नवीनतम ट्रेनची चाचणी घेतली. मालवाहतूक ट्रेन 3.5 किलोमीटर लांब आहे. सुपर वासुकी भारतीय रेल्वेच्या दक्षिण पूर्व मध्य रेल्वे या झोनद्वारे चालवली जाते. SECRने गेल्या वर्षी वासुकी आणि त्रिशूल या विक्रमी लांब पल्ल्याच्या मालवाहू गाड्या आणि त्यापूर्वी 2.8 किलोमीटर लांबीची शेषनाग ट्रेन चालवली. सुपर वासुकीची स्थापना मालगाड्यांचे 5 रेक एक युनिट म्हणून एकत्र करून करण्यात आली आहे. पुढील घडामोड, 17वा प्रवासी भारतीय दिवस 2023 इंदोर येथे होणार आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते अरिंदम बागची यांनी दिलेल्या माहितीनुसार 17वा प्रवासी भारतीय दिवस 2023 पुढील वर्षी जानेवारीमध्ये इंदोर येथे होणार आहे. प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी 9 जानेवारी रोजी भारताच्या विकासात परदेशी भारतीय समुदायाच्या योगदानाची नोंद करण्यासाठी साजरा केला जातो. हे 9 जानेवारी 1915 रोजी महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतातून परतले होते याचे स्मरण देखील आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. फरीदाबाद येथे आशियातील सर्वात मोठ्या खाजगी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचे पंतप्रधान मोदींनी उद्घाटन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 ऑगस्ट 2022 रोजी फरीदाबादमध्ये आशियातील सर्वात मोठे खाजगी रुग्णालय अमृता रुग्णालयाचे उद्घाटन केले. फरीदाबादमधील 2600 खाटांचे अमृता रुग्णालय 133 एकर परिसरात पसरलेले आहे आणि 6000 कोटी रुपये खर्चून बांधले गेले आहे. फरीदाबादमधील अमृता हॉस्पिटलचे व्यवस्थापन माता अमृतानंदमयी मठद्वारे केले जाईल. माता अमृतानंदमयी नावाने चालणारी ही एक सेवाभावी संस्था आहे. पुढील घडामोड, एक राष्ट्र एक खत योजना सरकारने सुरू केली. केंद्र सरकारने एक राष्ट्र एक खत योजना लागू करण्याचे आदेश दिले आहेत. भारत या एकाच ब्रँड नावाखाली देशभरातील खतांच्या ब्रँडमध्ये एकसमानता आणणे हे या नव्या योजनेचे उद्दिष्ट आहे. यासह खत अनुदान योजनेचे अधिकृतपणे पंतप्रधान भारतीय जनुर्वारक योजना असे नामकरण करण्यात आले आहे आणि त्याचे नेतृत्व रसायन आणि खते मंत्रालय करेल. या योजनेत सर्व उत्पादक आणि व्यवसायांना खत उत्पादने भारत या एकाच ब्रँड नावाखाली विकणे बंधनकारक आहे. विद्यार्थी मित्रांनो, वळूया राज्यातील घडामोडींकडे. पहिली घडामोड, लखनौमधील कुकरेल वनक्षेत्रात भारतातील पहिली नाईट सफारी सुरू झाली. अलीकडेच UP राज्य मंत्रिमंडळाने लखनौच्या कुकरेल वनक्षेत्रात भारतातील पहिले नाईट सफारी पार्क स्थापना करण्यास मान्यता दिली आहे. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प कुकरेलमधील 4 हेक्टर वनक्षेत्राचा एक भाग असेल, ज्याचे नाईट सफारी पार्क आणि प्राणीशास्त्र उद्यानात रूपांतर केले जाईल. पुढील घडामोड, केंद्र सरकारने बिहारच्या मिथिला मखाना फॉक्स नट्सला GI tag दिला आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्याच्या ध्येयाचा एक भाग म्हणून सरकारने हा निर्णय घेतला आहे.
मिथिला मखानाला भौगोलिक संकेत म्हणजे GI टॅगचे श्रेय फॉक्सनट पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या प्रीमियम उत्पादनासाठी जास्तीत जास्त किंमत मिळवून देण्यास मदत करेल. GI नोंदणी प्रमाणपत्रानुसार बिहारच्या मिथिला मखानाची नोंदणी मिथिलांचल मखाना उत्पादक संघाच्या नावाने करण्यात आली आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांनी राजस्थानमध्ये ग्रामीण ऑलिम्पिक खेळांना सुरुवात केली. राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांनी जोधपूरमध्ये महिनाभर चालणाऱ्या राजीव गांधी ग्रामीण ऑलिम्पिक खेळाचे उद्घाटन केले. ग्राम ऑलिम्पिकमध्ये राजस्थानमधील 44,000 गावांचा सहभाग अपेक्षित आहे. विविध वयोगटातील सुमारे 30 लाख लोकांनी या खेळांसाठी आधीच नोंदणी केली आहे. यामध्ये 30 लाख सहभागींपैकी 9 लाख या महिला आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया नियुक्तीविषयक घडामोडींकडे. पहिली घडामोड, भारतीय शास्त्रज्ञ समीर व्ही कामत यांची DRDOच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मंत्रिमंडळाच्या नियुक्त समितीने समीर कामत यांची DRDOचे अध्यक्ष म्हणून त्यांच्या पदभार स्वीकारल्यापासून ते वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यांची नियुक्ती करण्यास मान्यता दिली आहे. पुढील नियुक्ती, बिल गेट्स फाउंडेशनने आशिष धवनचे विश्वस्त मंडळावर नाव दिले. भारतीय समाजसेवी आशिष धवन यांची बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनच्या विश्वस्त मंडळावर नियुक्ती करण्यात आली आहे. फाउंडेशनने आपल्या विश्वस्त मंडळावर 2 नवीन सदस्यांची नियुक्ती जाहीर केली. आशिष धवन हे कन्व्हर्जन फाउंडेशनचे संस्थापक आणि CEO आहेत आणि त्यांच्यासोबत अमेरिकेच्या स्पेलमन कॉलेजच्या अध्यक्षा डॉक्टर हेलेन डी गेल यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील नियुक्ती, आदिल सुमारीवाला यांची भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अंतरिम अध्यक्ष म्हणून निवड झाली. IOAचे माजी अध्यक्ष डॉक्टर नरिंदर ध्रुव बत्रा यांनी 18 जुलै रोजी वैयक्तिक कारणामुळे IOAच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर IOAच्या घटनेच्या कलम 11.1.5 नुसार 31 पैकी 18 कार्यकारिणी सदस्यांनी रिक्त जागा भरण्यासाठी स्वाक्षरी केलेल्या सदस्यांची निवड केली. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनने नवीन निवडणुका होईपर्यंत संघटनेचे अध्यक्ष म्हणून आदिल सुमारीवाला यांची निवड केली आहे. पुढील घडामोड, प्राध्यापक अनंत नारायण गोपालकृष्णन यांची सेबीचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने SP Jain Institute of Management and रिसर्चमधील सहयोगी प्राध्यापक अनंत नारायण गोपालकृष्णन यांची Securities and Exchange Board of India म्हणजे सेबीचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांनी पदाचा कार्यभार स्वीकारल्याच्या तारखेपासून किंवा पुढील आदेश येईपर्यंत यापैकी जे आधी असेल ते 3 वर्ष या पदावर राहतील. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया क्रीडाविषयक घडामोडी.
पहिली घडामोड, अंतिम पंघल ही भारताची पहिली अंडर-20 जागतिक कुस्ती चॅम्पियन बनली. हरियाणातील 17 वर्षीय कुस्तीपटू अंतिम पंघलने भारताची पहिली अंडर-20 जागतिक कुस्ती चॅम्पियन म्हणून ताज मिळवून इतिहास रचला. तिने कझाकस्तानच्या ॲटलिन शागायेवचा एका सामन्यात पराभव केला, ज्यामध्ये तिने 8-0ने विजय मिळवला. सोफिया, बल्गेरिया येथे अंडर-20 जागतिक कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत तिने हा इतिहास रचला. पुढील घडामोड, UEFA league. Manisha कल्याण लीगमध्ये खेळणारी पहिली भारतीय ठरली. तरुण स्ट्रायकर मनीषा कल्याण ही UEFA महिला चॅम्पियन्स लीगमध्ये खेळणारी पहिली भारतीय फुटबॉलपटू ठरली, जेव्हा तिने एनगोमी, सायप्रस येथे युरोपियन क्लब स्पर्धेत अपोलॉन लेडीज FCकडून पदार्पण केले. नोव्हेंबर 2021मध्ये 20 वर्षीय AFC महिला क्लब चॅम्पियनशिपमध्ये गोल करणारी पहिली भारतीय फुटबॉलपटू बनली होती. पुढील घडामोड, ग्रँडमास्टर अर्जुन एरिगैसीने 28वी अबुधाबी मास्टर्स जिंकली. 28व्या अबुधाबी मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धेतील ग्रँडमास्टर अर्जुन एरिगैसीने नवव्या आणि अंतिम फेरीत स्पेनच्या डेव्हिड अँटॉन गुइजारोचा पराभव केला. ग्रँडमास्टर अर्जुन एरिगैसीने 28वी अबुधाबी मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धा 7.5 गुणांसह जिंकली. ग्रँडमास्टर अर्जुन एरिगैसी थेट रेटिंग यादीत तिसऱ्या स्थानावर आहे आणि भारतातील अलीकडील बुद्धिबळ ऑलिम्पियाडनंतर त्याने प्रभावी 35 एलो रेटिंग गुण मिळवले आहेत. 28व्या अबुधाबीमध्ये मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धेत ग्रँडमास्टर अर्जुन एरिगैसीने 6 सामने जिंकले आणि इतर 3 सामने अनिर्णयित राहिले. पुढील घडामोड, लोसाने डायमंड लीगमध्ये नीरज चोप्राची चमकदार कामगिरी. लोसाने डायमंड लीग ॲथलेटिक्स स्पर्धेत 89.08 मीटर भाला फेकत नीरज चोप्राने पहिला क्रमांक पटकावला आहे. या कामगिरीनंतर झुरिचमध्ये होणाऱ्या अंतिम फेरीसाठी त्याने आपले स्थान निश्चित केले आहे. पुढील घडामोड, विराट कोहली प्रत्येक फॉर्मॅटमध्ये 100 सामने खेळणारा पहिला भारतीय खेळाडू बनला आहे. क्रिकेट दिग्गज विराट कोहली हा पहिला भारतीय आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट इतिहासातील फक्त दुसरा खेळाडू बनला आहे, ज्याने खेळाच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये प्रत्येकी 100 सामने खेळले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया करारविषयक घडामोड. कर्नाटक सरकार आणि ईशा फाउंडेशनने शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी सामंजस्य करार केला. ईशा फाउंडेशनचे संस्थापक जग्गी वासुदेव यांच्या मते मातीचे आरोग्य सुधारण्यासाठी कर्नाटक सरकारसोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. इतर मंत्र्यांच्या व्यतिरिक्त मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी पॅलेस मैदानांना भेट देऊन माती वाचवा या विषयावर सामंजस्य करार केला. आता बघूया संरक्षणविषयक घडामोडी.
वज्रप्रहार 2022. भारत अमेरिका संयुक्त विशेष सैन्याच्या वज्रप्रहार 2022च्या 13व्या आवृत्तीचा समारोप हिमाचल प्रदेशातील बकलोह येथे झाला. 21 दिवसांच्या संयुक्त प्रशिक्षण सरावात दोन्ही देशांच्या विशेष दलांनी भाग घेतला होता. संयुक्त प्रशिक्षणामुळे दोन्ही देशांच्या सैन्याला संयुक्त राष्ट्रांच्या चार्टर अंतर्गत संयुक्त वातावरणात हवाई ऑपरेशन्स, विशेष ऑपरेशन्स आणि दहशतवाद विरोधी ऑपरेशन्समध्ये प्रशिक्षण देण्याची संधी मिळाली. पुढील घडामोड. भारताने चांदीपूरमध्ये VLSRSAM यशस्वी उड्डाण चाचणी केली. Vertical launch short range surface to air missile VLSRSAMची संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजे DRDOने नौदल युद्धनौका आणि भारतीय नौदलासाठी यशस्वी उड्डाण चाचणी केली. VLSRSAM उड्डाण चाचणी ओडिशातील चांदीपूर किनारपट्टीवरून घेण्यात आली होती. उभ्या प्रक्षेपण क्षमतेच्या प्रात्यक्षिकासाठी उच्च वेगवान मानवरहित हवाई लक्ष्याविरुद्ध भारतीय नौदलाच्या जहाजातून हे उड्डाण यशस्वीपणे करण्यात आले. VLSRSAM स्वदेशी रेडिओ फ्रिक्वेन्सी साधकासह सुसज्ज आहे. याची रचना भारतीय नौदल युद्धनौकांसाठी DRDOच्या 3 सुविधांनी केली आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आपण ऑगस्ट महिन्यातील चालू घडामोडी भाग 3 याचा आढावा घेतला. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.